कागल येथे बनणार आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्केटिंग ग्राउंड, पालकमंत्र्यांनी दिला हिरवा कंदील. वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री हसन मुश्रीफ यांना आंतरराष्ट्रीय दर्जाची स्केटिंग रिंग संदर्भात आज कागल येथे त्यांच्या निवासस्थानी ज्ञानप्रबोधिनी स्केटिंग क्लबच्या सर्व पालकांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. स्केटिंग या ऑलिम्पिक खेळाचे शास्त्रशुद्ध व तंत्रशुद्ध मार्गदर्शन गेल्या दहा बारा वर्षापासून ज्ञानप्रबोधिनी स्केटिंग क्लब मार्फत कोल्हापूर जिल्ह्यातील गारगोटी, मुरगुड, कागल येथे सुरू असून शालेय शासकीय स्पर्धांबरोबरच अनेक जिल्हा, राज्य, राष्ट्रीय स्पर्धांमध्ये मुले आपले कौशल्य पणाला लावत आहेत व या स्पर्धांमधून कोल्हापूर जिल्ह्याचं नाव देशपातळीवर चमकवत आहेत. त्याचबरोबर Guinness World Record, India Book of Record, Limca Book of Record, Asia Book of Record book करणारे खेळाडू घडले आहेत. पण सध्या सदर खेळाच्या सरावासाठी ग्राउंड उपलब्ध नसल्यामुळे स्केटिंग खेळाडू खुल्या रोडवर खेळाचा सराव करत आहेत. राज्य, राष्ट्रीय स्पर्धेचा विचार करता स्पर्धेपूर्वी या सर्व मुलांना स्केटिंग रिंगच्या अभावामुळे बेळगाव, पुणे या ठिकाणी स्केटिंग रिंगचा सराव करण्यासाठी जावे लागते. ते फार खर्चिक व वेळखाऊ असल्यामुळे त्रासदायक ठरत आहेत. स्केटिंग या ऑलिम्पिक खेळामध्ये जिल्ह्यातील खेळाडू घडवण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्केटिंग रिंगची आवश्यकता आहे. या मागणीसाठी आज ज्ञानप्रबोधिनी स्केटिंग क्लबच्या सर्व खेळाडू व पालकांमार्फत वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री हसन मुश्रीफ साहेब यांना निवेदन देण्यात आले. न्यूजशाहीसाठी उपसंपादक सायली मराठे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.